शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांचा विजय चाळीस हजार पाचशे एकोणतीस मतांनी वाघचौरे निवडून आले आहेत यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय मला जनतेने निवडून दिला आहे मी जनतेशी प्रामाणिक सेवा करणार असल्याचे मत विजयी उमेदवार वाघचौरे यांनी व्यक्त केले महाविकास आघाडीचे सगळेच नेते महाविकास आघाडीचे सर्वच पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम सर्व जनता यांचे मी या ठिकाणी हा जोडून पहिल्यांदा आभार मानतो आणि आपला माणूस आपल्यासाठी ही जी भूमिका घेऊन आलेलो आहे हीच भूमिका उद्यापासून जनतेच्या सेवेसाठी ठेवून अहोरात्र जनतेची सेवा करील हा शब्द या निमित्तानं मी पहिल्यांदा देतो एकीकडे एक महायुतीने मोठी ताकद लावलेली होती मुख्यमंत्र्यांसह इथले सगळे जे नेते आहेत यांनी तुम्हाला पाठण्यासाठी मोठा प्रयत्न केला मात्र तरी त्यांना त्यावर मात केली आणि दोन्ही जागा तुमच्या निवडून आल्या काय आनंद निश्चितपणानं आनंद या गोष्टीचा आहे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे अनेक प्रयोग प्रयोग करण्यात आले त्या प्रयोगाला मात्र जनता बळी पडली नाही जनतेनं ठरवलं होतं की आपला माणूस आपल्यासाठी भाऊसाहेब वागचोरे हा निश्चित केला होता आणि या मतदानामध्ये जनतेनं ते दाखवून दिलेलं आहे निश्चित चित ही तुमची भाषा झाली पण जनतेनं निष्क्रिय जो माणूस होता त्याला घरी पाठवायचं काम केलं आणि जनतेच्या दृष्टीनं मला वाटतं दहा वर्ष जो मतदारसंघ मागे गेला त्याला परत पुरवत आणण्यासाठी आपला माणूस निवडून दिला हे जनतेनं ठरवलेलं आणि केलेलं महान कार्य असं मी समजा राहिले त्यासाठी आणि ज्या गोष्टी आज या मतदारसंघामध्ये ज्या अपेक्षित गोष्टी आहेत प्रमुखतः पाठ पाहण्याचे जे काही प्रश्न आहेत या भा मतदारसंघातील हा संपूर्ण मतदार शेतीचा आणि पाठ पाहण्याचा आहे तर शेतीचे जे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही भावापासून तर पाठ पाण्यापर्यंतचे सर्व असतील चाऱ्यांच्या असतील पोट असतील कालव्यांच्या असतील किंवा नवीन पाणी उद्भवाच्या असतील किंवा येणारं नवीन पाणी जे चालू आहे की जे उद्भवा जे वाहून जाणारं पश्चिमेला पाणी ते मराठवाड्याला न्यायचं आहे ते पहिलं आम्हाला दिलं पाहिजे समन्याई पाणी वाटप कायद्यातील आठ टी एम सी पाणी जे नेलं जात आहे त्याचं पुनर त्या कायद्याचं पुनर्विलोकन झालं पाहिजे असे अनेक का रुंदीकरण कालव्याचं आहे निबंधाचे जे डावा उजवा कालू आहे त्याच्या पोट चाऱ्याचे प्रश्न आहेत ते पाणी देखील सर्व भागात मिळालं पाहिजे पिण्याच्या पाण्याचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नासंबंधाने विषय असेल विजेचे असतील रस्त्याचे असतील महामार्गाचे असतील पण प्रमुख माझं एक, एक मोठं ध्येय आहे की हा मतदारसंघ पर्यटन आणि तीर्थक्षेत्राच्या निमित्तानं अत्यंत महत्त्वाचा आहे आणि जस ह्या पद्धतीनं शिर्डीच्या साईबाबांच्या नावानं शिर्डी शिंगणापूरच्या तीर्थक्षेत्रानं देशाच्या आणि जगाच्या नकाशावर शिर्डी लोकसभा मतदारसंघ चमकतो आहे तो या पर्यटनाच्या निमित्तानं चमकवण्याचा एक माझा माणूस आहे चित्र आपण जर बघितलं मोदींनी किंवा भाजपने नारा दिला होता चारशे पारचा मात्र ती तीनशे पार, पार देखील जाऊ शकले नाही कुठेतरी लोकांनी नाकारले भाजपला आणि एन आता याच विश्लेषण तुम्हीच केलं पाहिजे तुम्ही ठरवलं पाहिजे जे स्पष्ट दिसत आहे की यामध्ये जनतेची मनामधली काय स्थिती आहे या देशातील मतदारांची ती या निमित्तानं पुढे आलेली आहे जनतेचं विश्लेषण के तुम्ही केलं तर मला वाटतं फार चांगलं होईल ते करावं आधी जग जनतेला सांगावं आपल्यावर आपल्यावर लोखंडीने आरोप केले होते मात्र आपण बोललो हो आता का मी निवडून आल्यावर त्याची चौकशी लावतो होय आता घोळा बघूया आज आज आजच मी निवडून आलेलो आहे दहा वर्षानंतर तुमचा वनवास संपलेला आहे आजचा विजय तुम्ही कोणाला समर्पित करता आजचा समर्पित म्हणजे वनवास नाही मी म्हणत त्याला तुम्ही म्हणत असाल मी तरी ज्या नव्हतो पदावर नव्हतो एवढंच होतं पण जनतेची सेवा करत होतो जनतेमध्ये होतो जनतेच्या प्रश्नामध्ये होतो सुखामध्ये होतो दुःखामध्ये होतो तेव्हा हा परत विजय हा जनतेलाच मी समर्पित करतो साईबाबांना समर्पित करतो आणि आदरणीय या पक्षाचे जे खऱ्या अर्थानं शिल्पकार आहेत म्हणजे आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे असतील आदरणीय उद्धव साहेब ठाकरे असतील यांच्या चरणी देखील मी उपस्थित जनतेने मला पाहिलेलं आहे आणि तुम्ही मला पाहिलेलं आहे टिपलेलं आहे अनेक चित्रातून तुम्ही मला टिपलेलं आहे आता मिळाली